उद्धव साहेबांच्या सरकारने म्हणजे uddhav thackeray सरकारने प्रॉपर्टी टॅक्स 500 स्क्वेअर फुटाचा आम्ही पूर्ण माफ केलेला, मुंबईला करमुक्त केलेलं. पण त्याच बाजूला आज हे एप्रिल फुल सरकार फडणवीस साहेबांचं, ती जागा त्यांना दिली होती, त्यांनी ढापली ती जागा. आणि मी सगळ्यांनाच मुंबईकरांना अपील करत आहे, आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे की याचा कडाडून आपण विरोध केला पाहिजे. ठीक आहे, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मातोश्रीमध्ये. अनेकदा आपण ह्याच अशाच पत्रकार परिषदेतून वेगळे वेगळे विषय आपण लोकांसमोर आणलेले आहेत. महत्त्वाचे विषय असतील या सरकारचे किंवा आधीच्या सरकारचे भ्रष्टाचार असतील, आणि आज देखील आपल्यासमोर एक तसाच महत्त्वाचा विषय आणणार आहे. तसं पाहायला गेलं तर आज 1 एप्रिल आहे. जगभरात एप्रिल फुल्स डे असा साजरा होतो आणि आपल्याकडे अच्छे दिन असा साजरा होतो. ते जरी असलं तरी ह्या सरकारला, जे आत्ता महाराष्ट्रात सरकार गठीत झालेलं आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे, त्याला सगळ्यात चांगलं नाव, कारण काय अनेक नावं असतात, जसं आमचं युती सरकार होतं, मग महाविकास आघाडी सरकार होतं, तसं ह्या सरकारचं नाव मला वाटतं एप्रिल फुल सरकार द्यायला पाहिजे. कारण गेल्या 100 दिवसामध्ये तसं पाहायला गेलं तर दंगली असतील, वेगळ्या वेगळ्या घडामोडी असतील, घटना असतील, दुर्दैवी घटना असतील, पण एक सुद्धा चांगली पॉलिसी, एक सुद्धा चांगलं काही काम हे 100 दिवसात लोकांसमोर आलेलं नाहीये. कुठचंही नवीन योजना लोकांसमोर आणलेली नाहीये. तसं पाहायला गेलं तर जुन्या योजना काही चांगल्या होत्या ते बंद करण्याचा प्रयत्नात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर हे एप्रिल फुल सरकार काय आहे जे मी म्हणतो, तर लाडकी बहीण 2500 करणार होते, ते अजून 1500च राहिलेले आहेत. आता तर मला वाटतं योजना बंद व्हायच्या मार्गावर आहे. लाडका भाऊ योजना बंद करून टाकलेली आहे. कर्जमाफी म्हणजे असं मी पहिल्यांदाच बघतोय की निवडणुकीच्या आधी स्वतः जे आता मुख्यमंत्री आहेत ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, आणि आता उपमुख्यमंत्री सरळ सांगतात की असं काही होणारच नाही, पुढची 5 वर्ष तुम्हाला वेळेवर कर्ज भरायला लागेल. तसंच अनेक गोष्टी आहेत. मग मुंबईच्या रस्त्यांबद्दल एशन्सी सरकारमध्ये आपण पाहिलं असेल त्यांच्या राजवटीत साधारणपणे 2 वर्षात आम्ही सगळे रस्ते खड्डे मुक्त करू. आपण पाहताय मुंबईचे सगळे आमदार त्रस्त आहेत, मुंबईकर त्रस्त आहे, सगळीकडे धूळ आहे, खड्डा सगळीकडे पाहतोय आपण, खड्ड्यात टाकलेले मुंबई. आणि आजचा जो महत्त्वाचा विषय जो आपल्यासमोर आणायचा आहे तो हाच आहे की आपल्याला आठवत असेल 2-3 महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मुंबईवर अदानी टॅक्स हा लावला जाणार आहे. आजच पेपरमध्ये मी सगळीकडे वाचलं, काल मुंबई महानगरपालिकेची प्रेस नोट आलेली आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचऱ्याचं जे नियंत्रण असतं किंवा कचरा ज्याला आपण बोलतो, म्हणजे एशन्सीचा कचरा वेगळा, हा आपण जो साधारणपणे प्रत्येक घरातून असेल, प्रत्येक रेस्टॉरंटमधून असेल, दुकानातून असेल, पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात आता कचऱ्यावर शुल्क लावला जाणार आहे.
दंड वाढवलं जाणार आहे, दंडात्मक कारवाई होणार, कोणी थुकलं, कोणी कचरा टाकला, ठीक आहे, 100% मान्य, ते दंड वाढलेच पाहिजेत आणि तसे दंड लागू देखील केले पाहिजेत. पण पहिल्यांदा युजर फी ही वेस्ट मॅनेजमेंटवर आता लावली जाणार आहे. हे कशासाठी होत आहे, हे कोणासाठी होत आहे, ही परिस्थिती आणली कशामुळे, कोणी ही परिस्थिती आणली मुंबईवर, ह्याचा विचार आपण थोडा खोलावर केला पाहिजे. आपल्याला आठवत असेल 2 महिन्यापूर्वी जेव्हा मी देवनारच्या जागेबद्दल बोललो, देवनारचं डम्पिंग ग्राउंड हे अदानी समूहाला मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना देखील नगर विकास खातं जे एशन्सी गट चालवतं त्यांच्याकडून दिलं गेलं. तेच देवनारचं डम्पिंग ग्राउंड आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या डोक्यावर मारलं गेलंय का? तर अदानी समूह सांगतोय की आम्हाला देवनार ग्राउंडमधून आता डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून द्या. साधारणपणे 2,500 ते 3,000 कोटीचा हा सगळा जो बोजा आहे, आर्थिक बोजा जो आहे तो मुंबई महानगरपालिकेवर पडत आहे. अर्थातच तुमच्या आमच्या घामाच्या पैशावर, म्हणजेच मेहनतीच्या पैशावर, म्हणजेच टॅक्स पेअरवर आपल्याला हा पैसा या टॅक्स पेअरच्या खिशातून जाणार आहे. आता मुंबई महानगरपालिका आपल्याला आठवत असेल गेली 25 वर्ष जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हातात होती, सेवा करत होतो मुंबईची, तेव्हा असे लपेछपे आम्ही कुठचेही टॅक्स लावायचो नाही, कुठचेही हिडन टॅक्स नव्हते. आणि हा जो शुल्क आहे वेस्ट मॅनेजमेंटचा, घनकचऱ्याचा, हा तर आमच्या कधी विचारात पण नव्हता. एका बाजूला आपण पाहिलं असेल उद्धव साहेबांच्या सरकारने म्हणजे uddhav thackeray सरकारने प्रॉपर्टी टॅक्स 500 स्क्वेअर फुटाचा आम्ही पूर्ण माफ केलेला, मुंबईला कर मुक्त केलेला. पण त्याच बाजूला आज हे एप्रिल फुल सरकार फडणवीस साहेबांचं 500 स्क्वेअर फुटाच्या देखील घरांवर हा वेस्ट मॅनेजमेंटचा शुल्क लावणार आहे 100 रुपये, आणि तो प्रत्येक महिन्याला, म्हणजे विचार करा 12 महिन्याला किती. तुम्हाला अजून एक लक्षात आणून देतो की जेव्हा आपण असे शुल्क लावतो किंवा असे काही टॅक्स लावतो, कर लावतो, तेव्हा हे स्थिर राहत नाहीत. प्रत्येक 3 वर्षानंतर त्याचं रिव्हिजन होतं, वाढत जातात. म्हणजे आज जो 100 रुपये आहे, 3 वर्षानंतर कदाचित पुढच्या वर्षी देखील जर अदानीच्या मनात आलं 500 रुपये करतील. ह्याच्यात 500 स्क्वेअर फुटाची घरं ज्याला uddhav thackeray सरकारनी कर माफ केलेलं, प्रॉपर्टी टॅक्स माफ केलेलं, त्याच्यावर दंड लावलेला आहे. आपल्याला आता कळलंच असेल की जर घरांवर आला म्हणजे छोट्या दुकानांवर आलं, रेस्टॉरंटवर आला, छोट्या व्यवसायांवर आलं. आणि मूळ गोष्ट हीच आहे की ही परिस्थिती आणली कोणी, कशामुळे आणली? जी मुंबई महानगरपालिका आम्ही 92,000 कोटीच्या सरप्लसमध्ये नेली होती. अनेक गोष्टी मुंबई महानगरपालिकेच्या, जसं शिक्षण असेल, आरोग्य असेल, BST असेल, परवडणार होतं, काही काही तर मोफत होतं. आता कर लावला जातोय, युजर फी लावलं जातं. ह्याचं एकच कारण आहे, कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये एशनशी सरकारने त्यांच्या राजवटीने मुंबईची जी लूट केलेली आहे, सगळे लाडके कॉन्ट्रॅक्टर्स यांना पैसे मिळालेले आहेत आणि मुंबईकरांचे पैसे यांनी चोरून त्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या खिशात टाकलेले. 31 मे पर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला साधारणपणे सजेशन ऑब्जेक्शन मागवण्याची मुभा दिलेली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि मी सगळ्यांनाच मुंबईकरांना अपील करत आहे, आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे की ह्याचा कडाडून आपण विरोध केला पाहिजे. ह्या घनकचरा नियंत्रण शुल्काचा विरोध केलाच पाहिजे, ह्या कराचा विरोध केलाच पाहिजे, कारण हा अदानी कर आहे. अदानीची सेवा करण्यासाठी, भाजपाच्या मालकाची सेवा करण्यासाठी, एजन्सीच्या मालकाची सेवा करण्यासाठी हा कर आपल्यावर लादला जातो. ह्याची गरज नाहीये. इतर शहरांमध्ये कदाचित असेल, पण मुंबई एक असं शहर आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि महानगरपालिका असेल, गेल्या 2.5 वर्षामध्ये तर आपण पाहिलंच असेल, अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींमधून कर डायरेक्टली इनडायरेक्टली लावला जातो. म्हणजे मुंबईच्या पुढे कर हा लावलाच जातो. जीएसटी मध्ये मुंबई पुढे असतं, इन्कम टॅक्समध्ये मुंबई पुढे असतं, सगळ्या करांमध्ये मुंबई पुढे असेल, मग हा घनकचऱ्याचा कर कशाला लावला जातोय हा एक विचार करण्याची गोष्ट आली. खरं तर ह्याच्यात काम खूप होऊ शकतं विना कर लावलं तरी देखील ह्या सरकारला कर लावायचा, त्याचा आम्ही विरोध तर करू, कडाडून विरोध करू. त्याच्या आधी 31 मे पर्यंत प्रत्येक मुंबईकरांनी, मुंबई प्रेमी जनतेने बीएमसीला त्याच्या लेखी सूचना पाठवल्या पाहिजेत की आम्ही याचा विरोध करतो आणि 1 रुपया देखील भरणार नाही. केला जाणार आहे. तसं पाहायला गेलं तर पहिलं आमच्याकडून पैसे घेण्याच्या आधी, मुंबईकरांकडून पैसे घेण्याच्या आधी अदानी समूहाकडून धारावीसाठी 7,500 कोटीचा जो त्यांचा प्रीमियम आहे बीएमसीने ते पहिलं घ्यावं, कारण ते तर माफ करून टाकले बीएमसीने. म्हणजे अदानी समूहाला तुम्ही हे सगळे कर माफ करता, हे सगळे प्रीमियम्स माफ करता, शुल्क माफ करता आणि मुंबईकरांवर लागतं नाही. पहिली गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल गेल्या 2.5 वर्षामध्ये जशी रस्त्यांची हालत झाली आहे, पाण्याची परिस्थिती बिकट आहे, दवाखान्यात औषधं मिळत नाहीयेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कचरा आम्ही आमच्या वेळी आपण पाहिलं असेल 2017 पासून तर त्याचं विलगीकरण सुरू केलं होतं, साधारणपणे 10,000 मेट्रिक टनवरनं 6,500 मेट्रिक टनवर आलेला, तो पुन्हा एकदा 8,000 मेट्रिक टनवर आलेला आहे आणि कचरा उचललाच जात नाहीये. किती वेळा आम्ही जनप्रतिनिधी म्हणून वॉर्ड ऑफिसला विचारत असतो की कचरा उचलणार कधी, पण कचराच उचलला जात नाही. तर स्वच्छता निश्चितपणे करा आणि ती यंत्रणा ऑलरेडी तुमच्याकडे आहे, वेगळे पैसे लावायची गरजच नाहीये. जी यंत्रणा आहे ती जरी वापरली ना तुम्ही तरी मुंबई स्वच्छ दिसेल. आम्ही आंदोलन तर करूच, पहिलं त्याच्या आधी घरोघरी जाऊन शिवसैनिक जे ऑब्जेक्शन आहे ते लोकांकडून भरून घेतील आणि मग पुढची जी आमची विरोधाची भूमिका असेल ती आपण पाहालच. बरोबर आहे, म्हणजे घरं महागणार, घरं महाग झाली, कचरासाठी तुम्ही जास्ती येता. आता पुढच्या महिन्यापासून मला वाटतं अदानी आणि बीएससीचे विजेचे दर वाढतात. मग मुंबईकरांना एका बाजूला तुम्ही मुंबईचे उद्योगधंदे सगळे गुजरातला नेताय, मुंबईत बीएसटी आहे त्याला जीएम अजून दिला नाही, जनरल मॅनेजर दिला नाही, बीएससी तुम्ही मारताय, तुम्ही ऑफिसला जाणं कठीण करताय, फुटपाथवर चालू शकत नाही, ऑफिसमध्ये पाणी नाही, आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून मुंबईकरांना हे कर भरायचे तरी कसे? ती जागा त्यांना दिली होती, त्यांनी ढापली ती जागा. मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना ते देखील पत्र माझ्याकडे आहे, विरोधाचं पत्र, ते विरोध असताना देखील मी मागच्या पत्रकार परिषदेत दाखवलेलं ते पत्र, त्यांनी जागा ती ढापली. आता त्यांना कळलं तिथे लेगसी वेस्ट आहे म्हणून ते परत देत आहेत, स्वच्छ करून आम्हाला द्या. आणि ते स्वच्छ कोणाच्या पैशांनी? तुमच्या आमच्या पैशांनी नाही झाली. म्हणजे आपण हे पहा, सगळीकडेच आता मुंबईच्या आमदारांची मध्ये बैठक झाली ज्याच्यात आम्ही रस्त्यांची परिस्थितीबद्दल बोलत होतो. सगळीकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. 2 वर्षात खड्डेमुक्त करू मुंबई असं यशस्वी सरकारने सांगितलं होतं, पण त्याच गटाने आता मान्य केलेलं आहे. एक दोन आमदार ते हे पण बोलून गेले त्या बैठकीत की निवडणुकीच्या आधी तुम्ही जी भूमिपूजन आमच्या हातून केली, आता कामं तरी सुरू करा. म्हणजे एवढं भयानक चित्र आहे की निवडणुकीच्या आधी घाईघाईत भूमिपूजन केली, आता काम कुठेच सुरू झालं नाही. जिथे झाले तिथे काय दर्जाचे काम आहे तुम्ही पाहताय. कोस्टल रोड जे आमचं स्वप्न होतं आणि मी प्रत्येक वेळी जेव्हा इथून घरापासून विधानभवनाला 15 मिनिटात पोहोचलेलो आहे, उद्धव साहेबांना थँक्यूचा मेसेज केलाय की तुमच्यामुळे हे स्वप्नपूर्ती झाली आणि मुंबईला हा मोकळा श्वास मिळाला. पण ह्या सरकारच्या हाती आल्यानंतर रस्त्याची क्वालिटी काय तिथे? टनलमध्ये एक दरवाजा टनलच्या दिशेने उघडतोय, तिथे कुठेतरी एक कोपऱ्यात खुर्ची ठेवली जी एक पूर्ण रस्ता ब्लॉक करते. भिंतीचं पेंटिंग बघा कसं पॅचवर्क दिसतंय आणि रस्त्याचे लेवल तर खराब आहेच. पण तसंच मी मध्यंतरीच्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की मुंबईत 15 वॉर्ड ऑफिसर नाही आहेत, त्याची नियुक्ती करा. मला वाटतं त्याच्यानंतर आता 7च्या आत्ता तर झालेत, पण त्याच बैठकीत मी त्यांना परवा देखील सांगितलं की 7 झालेत, पुढचे पण करा. आणि रेल्वे ह्यांच्याबरोबर तुमचं जे काही संबंध असतात ते वाढवा, कारण त्यांची गरज लागते पावसाळ्यात. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल, मग तुमचे स्टॉर्म वॉटर ड्रेन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत. पण झालंय असं की गेल्या 3 वर्षामध्ये निवडणूकच घेत नाही ते लोक, आणि म्हणून कोणाकडे जायचं लोकांनी?